मिरजेत अंबाबाई तालीम संस्थेच्या नूतन नर्सिंग कॉलेजचे उद्घाटन मंत्री हसन मुश्रीफ, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते मोठ्या थाटात संपन्न. मिरज वैद्यकीय पंढरीला सर्वतोपरी मदत करण्याचे अभिवचन हसन मुश्रीफ यांनी दिले. मिरज अंबाबाई तालीम संस्थेच्या नूतन नर्सिंग कॉलेजचे उद्घाटन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते मोठ्या थाटात संपन्न झाले. आणि यावेळी अंबाबाई तालीम शिक्षण संस्थेचे कुटुंब प्रमुख अध्यक्ष संजयजी भोकरे, माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे, विधान परिषदेचे आमदार इद्रिसभाई नाईकवाडी, ABP माझाचे संपादक राजू खांडेकर, डॉक्टर विनोद परमशेट्टी, इंद्रजित खाटे, सिद्धार्थ भोकरे, बाबासाहेब गुंजाटे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. देशामध्ये वेगवेगळ्या संशोधन होणं गरजेचं आहे, आवश्यक आहे आणि त्यासाठी सर्व शिक्षण संस्थांमध्ये कोणतीही मर्यादा न ठेवता संशोधनासाठी प्रयोगशाळा उभारणं देशाची गरज असल्याचं मत यावेळी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी व्यक्त केलं आहे. तर अंबाबाई तालीम संस्थेचे सक्षम नेतृत्व संजयजी भोकरे यांच्या दूरदृष्टीचं कौतुक वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ यांनी करून मिरज वैद्यकीय आरोग्य पंढरीतील गोरगरिबांना वैद्यकीय सेवा मोफत मिळाव्या यासाठी सर्वतोपरी मदत करण्याचं अभिवचन त्यांनी दिलं आहे.
दिल्याशिवाय या खात्याचा मंत्री म्हणून राहणार नाही. हे सगळे हॉस्पिटल आता हृदयविकाराचे इथं करतायत. मला आश्चर्य वाटतं, खाडे साहेबांना मी आभारी आहे की दादा यांनी फार मोठी मदत केली. DPDC MRI machine दिलं, CT scan दिलं, म्हणजे ते कॅपिटलच नव्हते. वास्तविक मिरजेचं प्रसिद्ध काय आहे की त्यावेळेला परदेशातून इथं हार्टसाठी लोक येत होते, तर इथं दोन्ही आपल्याकडे कॉलेज आहे, मिरज आणि SANGLIला, आणि इथं सोयीच नव्हती. आता नवीन कॅपिटल करून आता या हृदयविकाराची सुद्धा आता आपण सोय करतोय. आणि मला विनंती आहे तुम्हाला करायची, यासाठी जे जे सहकार्य लागेल या दोन्ही हॉस्पिटलना, मिरज आणि SANGLIच्या, आपण त्याला 500 बेडचं नवीन आता बेडचं नवीन हॉस्पिटल आपण SANGLIला करतोय, त्याचं टेंडरही आपण काढलेलं आहे. आणि मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये या मिरज SANGLIच्या कुठल्याही गरीब माणसाला बाहेर जाण्याची परिस्थिती येणार नाही मोठ्या गंभीर आजाराला, अशी व्यवस्था आपण या दोन्ही हॉस्पिटलमध्ये करू, एवढा विश्वास मी या निमित्ताने देतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.